श्री संत शिरोमणी नामदेव महाराज परिवाराच्या वतीने मोफत नेत्ररोग तपासणी शिबिर आयोजित करण्यात आलं असून याला चांगला प्रतिसाद मिळाला आहे.
श्री संत शिरोमणी नामदेव महाराज परिवार आणि श्री संत जनाबाई यांच्या 674व्या संजीवनी समाधी सोहळ्यानिमित्त बाळीवेस येथील श्री संत नामदेव विठ्ठल मंदिरात मोफत नेत्ररोग तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. सोलापुरातील सुप्रसिद्ध नेत्रतज्ज्ञ डॉक्टर तोष्णीवाल परिवाराकडून गेल्या 24 वर्षापासूनची मोफत तपासणी शिबिराची परंपरा आज देखील जोपासण्यात येत आहे. गुरुवारी आयोजित करण्यात आलेल्या या नेत्ररोग शिबिरामध्ये 300पेक्षा अधिक गरजूंनी सहभाग नोंदवला. या कार्यक्रमासाठी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष मनीष केत, मुरलीधर रेळेकर यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमात बोलताना मनीष केत यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
वाचलेली कथा आहे. संत नामदेवांच्या नावाने मला वाटतं हे मंदिर आहे. कुत्र्याने कोरडी चपाती खाऊ नये म्हणून संत नामदेव तुपाची वाटी घेऊन त्याच्या मागे लागल्याची कथा ऐकलेली आहे. संत नामदेवांना व्यावसायिक जाण कमी होतं. त्यांना विठ्ठलाची भक्ती, विठ्ठलाचं नामस्मरण याचं वेड जास्त होतं. ते भक्त होते विठ्ठलाचे असे. नामदेवांच्या वडिलांनी एकदा संत नामाला सांगितलं की आज तू व्यवसायासाठी जा, आणि ते गावाकडे कपडे विकायसाठी गेले. कपडे विकण्यासाठी गेल्यानंतर व्यवसायाची जाण नसल्या कारणानं फक्त विठ्ठलाचं नामस्मरण एवढंच काम त्यांना माहीत असल्या कारणानं ते एका दगडावरती बसले, विठ्ठलाचं नामस्मरण करत बसले आणि अख्खा दिवस गेला. संध्याकाळ झाली, आता घरी जायची वेळ आली. वडील खूप मारतील या भीतीने त्यांनी त्या दगडावरच कपडे ठेवले आणि सांगितले की तू हे विकत घे आणि दुसऱ्या दगडाला साक्षीदार ठेवलं. मी इथे कपडे ठेवले, ह्याच्याकडनं मला पैसे यायचे. आणि नामा घरी गेला. वडिलांनी विचारलं, कपडे विकलेले पैसे कुठे आहेत, कपडे कुठे आहेत? नामाने त्यांना सांगितलं की मी साक्षीदार दगडाला घरी घेऊन आलो, तो आतमध्ये खोलीत ठेवलाय आणि कपडे मी एका दगडाला विकले तर त्या दगडावर कपडे आहेत. वडिलांचा राग अनावर झाला आणि वडिलांनी नामाला खूप मारलं आणि नामाने सांगितलं की चला, त्या खोलीमध्ये तो साक्षीदार दगड आहे, मी तुम्हाला दाखवतो की ज्या दगडावर कपडे ठेवले आणि विकले.
ज्यावेळेस तो दरवाजा उघडला तर आतमध्ये सोन्याने भरलेले मडकं भेटलं. सांगण्यात तात्पर्य एवढंच आहे, डॉक्टर तोष्णीवाल असतील किंवा आमचे राशीन काका असतील, व्यवसाय बघितला गेला तर आज डॉक्टरांचं तुम्हाला माहीत आहे, मी सांगायची गरज नाही. डॉक्टरांसमोर डॉक्टरांच्या पेशाबद्दल वाईट मला बोलायचं नाही, परंतु सांगण्यात तात्पर्य एवढंच आहे की डॉक्टर तोष्णीवाल परिवार असेल किंवा आमचे राशीन काका असतील, त्यांनी व्यवसाय कधीच बघितला नाही, आपल्यातच विठ्ठल बघितला आणि आपली सेवा 24 वर्ष झालं ते सलग करतायत. तर त्यांचा आपण आभार मानूया.
यानंतर सोलापुरातील सुप्रसिद्ध डॉक्टर नवनीत तोष्णीवाल यांनी गेल्या 24 वर्षापासून अखंडरित्या सुरू असलेल्या परंपरेबद्दल माहिती दिली.
कुठलंही काम करायचं असेल तर एक समाजाचा घटक खूप मोठा असतो, त्या समाजाचे प्रमुख रेडेकर. मी सरांना हे बघत नाही की ते मीडियाचे आहेत म्हणून केत सर, परंतु गेल्या 2-3 वर्षापासून ते आवर्जून येतात आणि त्यांना ह्या सगळा परिसर काम आवडत आहे. मी अनेक माझे मित्र आहेत ह्या क्षेत्रातले, परंतु एक वेगळी भावना असणारे केत सर माझ्याबरोबर किंवा मला दिवसभर जसं माझी आई मला शिकवत असते तसं दुसरी बाई शिकवणारी माझी पत्नी सुनीता. डॉक्टर निखिल, तुम्ही आता त्याची वाणी ऐकली, तो कीर्तन करू शकतो, तो तासन तास बोलू शकतो, म्हणूनच मी त्याला पकडून ठेवलं, नाही तर तो कधी सगळं सोडून तो नामदेवासारखं करू शकतो, त्याला त्यामुळे पकडून ठेवावं लागतं. सर्वात महत्वाचं, अशी जेव्हा काही कार्य होतात, मला हा परिसर बाळू खूप आवडतो. एक मंदिराचं पावित्र्य आहे, समोर बसलेली माणसं सगळी आहेत. ह्यावेळेस 5-7 वर्षांनी मला आषाढीला मी पांडुरंगाच्या दर्शनाला होतो. रात्री 12:30 वाजता मी आत होतो, मी दर्शन घेत होतो, सगळ्या वारकऱ्यांना बघत होतो. तेव्हा तसंच आहे ते, पांडुरंगाकडे कोण बघत नाही, पांडुरंगाला भेटायला आलेले वारकरी हेच खरे पांडुरंग, असं तिथं भावना असते आणि तशीच भावना माझी इथं होते.
या कार्यक्रमासाठी दक्षिण अमेरिकेतील डॉक्टर हनी अर आणि डॉक्टर जॅमेल यांची विशेष उपस्थिती होती. या कार्यक्रमात सूत्रसंचालन शिवराज नगरकर यांनी केलं, तर हा कार्यक्रम यशस्वी करण्याकरता डॉक्टर माहेश्वरी, बाळकृष्ण राशीनकर, नागेश राशीनकर, सचिन बारटक्के, चंद्रकांत जवंजाळ, वासुदेव सांडाळ, मनोज भस्मे, महेश बुरांडे, कृष्णा रेळेकर, साहिल पवार आदींनी परिश्रम घेतले.